नमस्कार माझ्या तरुण मित्रमैत्रिणींनो, खरं तर 14 फेब्रुवारी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आहे व्हॅलेंटाईन डे आणि आपल्यापैकी अनेक उत्सुकतेने या दिवसाची वाट पाहत असतील. पण मित्रांनो, हा Valentine कोण होता, त्याचा इतिहास काय आणि त्याचं स्वरूप कशा पद्धतीने झालेलं आहे या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, साधारणतः तिसरं शतक आहे आणि प्राचीन रोम जे आहे त्याचा सम्राट होता क्लॉडियस दुसरा आणि त्याने एक नियम काढला होता की आमच्या राज्यामधले जे सैनिक आहेत त्यांनी कुणीही विवाह करायचा नाही, कारण राज्याचं संरक्षण करण्याऐवजी त्यांचं लक्ष कुटुंबाकडे जाईल असा खरं तर त्याचा संकुचित दृष्टिकोन होता. आणि अर्थात त्या ठिकाणचे ख्रिश्चन पोप धर्मगुरू Valentine यांना ही बातमी कळाली आणि त्याचबरोबर त्यांनी गुपचूप त्या सैनिकांचा विवाह लावून देण्याची एक मोहीम हाती घेतली. आणि पाहता पाहता सम्राट क्लॉडियसच्या ही बातमी लक्षात आली आणि त्याचवेळी त्यांनी मृत्यूदंडाची त्याला शिक्षा ठोठावली. अर्थात तुरुंगामध्ये टाकल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या जेलरच्या कन्येबरोबर त्याचं प्रेम झालं आणि त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं एक प्रेमपत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये फ्रॉम your Valentine अशा पद्धतीच्या आशयाची ती शेवटची ओळ त्याच्यामध्ये होती. आणि त्याचा मृत्यूचा दिवस जो होता तो होता 14 फेब्रुवारी आणि तेव्हापासून व्हॅलेंटाईन डे हा खरं तर आज सुरुवातीला रोम, त्यानंतर युरोप आणि आता जगभरामध्ये जाऊन पोचलेला आहे. मित्रांनो, खरं तर तरुणांच्या ओठावर Valentine असणं शक्य आहे, ठीक आहे, परंतु अगदी शाळकरी मुलांच्याही ओठावर आता Valentine आलेला आहे. खरं तर अगदी 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत जसा आपल्याकडे आध्यात्मिक सप्ताह असतो तसं 7 दिवस अगदी propose day, rose day, chocolate day, अमुक डे तमुक डे, अरे खरं तर सांगायलाही लाज वाटते अशा प्रकारचे डे साजरी करण्याची दुर्दैवानं आमच्याकडं स्थिती सुरू झाली किंवा एक संस्कृती सुरू केली. मित्रांनो, खरं तर आपल्या देशामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे प्रेमवीर होऊन गेलेले आहेत, जसं की राधाकृष्णाचं पवित्र आणि प्रांजळ अशा प्रकारचं प्रेम आपण अनुभवलेलं आहे. हीर रांझा असेल, सोनी महिवाल असेल, असे बाजीराव मस्तानी, असे कितीतरी उदाहरणं आपल्याला सांगता येईल. परंतु आपण तशा प्रकारच्या पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण आपण करायला लागलो आणि आमच्या देशातील प्रेमवीरांना विसरायला लागलो. खरं तर आपली परिस्थिती नसते, आई वडील कुठे तर कष्ट करतात, परंतु त्या कष्टाची, त्या घामाची पर्वा न करता आपण महागड्या भेटवस्तू घेतो आणि आपल्या प्रियजनाला देतो. मित्रांनो, हे करताना खरं तर तुमचे हात थरथरले पाहिजे हां, आणि याचा विचारही तुम्ही आधी करा की नेमकं मी काय करतोय, योग्य करतोय की अयोग्य करतोय. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आपण विवाह करून देतो, त्यामुळं तिकडच्या संस्कृतीचं अनुकरण करण्याची मला वाटते काही गरज नाही, परंतु आपण तशा पद्धतीचं अनुकरण करतोय. अरे आमचे दिवाळी दसरा हे जगभरात साजरे व्हायला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला काही करता येईल का ते पहा. पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण करू नका आणि तशा प्रकारच्या संस्कृतीला बळी न पडता आपली संस्कृती जपण्याचं आपण खरं तर काम करूया.
विशेषतः तरुणीसाठी आणि मुलींसाठी माझा सल्ला आहे की Valentine डेच्या निमित्ताने खरं तर अनेक वेळा आपण खरं तर ते प्रेम नसतं, एक शारीरिक आकर्षण दुर्दैवानं असतं, परंतु त्याला बळी न पडता आपण फसवले तर जाणार नाही ना, याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, खरं तर प्रेम ही उदात्त संकल्पना आहे. प्रेम म्हणजे केवळ तरुणानं तरुणीवर किंवा तरुणीनं तरुणावर करणं एवढं मर्यादित नाही, तर आपल्या आईवडिलावर आपण प्रेम करू शकतो, आपल्या मित्रावर प्रेम करू शकतो, आपल्या बहीण भावंडावर आपण प्रेम करू शकतो, त्याचबरोबर आपण आपल्या राष्ट्रावर सुद्धा प्रेम करू शकतो. तो एका शायरानं खूप छान पद्धतीने सांगितलंय. तो म्हणतोय, अरे तैरना है तो सागर में तैरो, अरे तैरना है तो सागर में तैरो, नदी नालों में क्या रखा है, प्यार करना है तो वतन से करो, इन हसीनों में क्या रखा है. आणि म्हणून खरं तर राष्ट्रावर प्रेम करण्यासाठी आपलं तारुण्य खरं तर न्यौछावर करण्याचंही खरं तर वेळ आहे. खरं तर प्रेम ही खरं तर खूप सौंदर्याची, आनंदाची, संवादाची, समजून घेण्याची परिभाषा आहे. निश्चितच आपण प्रेम करूया. खरं तर मित्रांनो, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे साने गुरुजींनीही आपल्याला सांगितलंय. तर हाच प्रेमाचा संदेश आपण घराघरामध्ये पोचूया आणि भारतीय संस्कृतीचं रक्षण करूया. धन्यवाद.